Hello everyone, good morning. Today we will see what is the nature of business economics. In the last lecture we have already seen what is business economics. आज आपण व्यावसायिक अर्थशास्त्राचं स्वरूप काय आहे याविषयी चर्चा करणार आहोत. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण व्यावसायिक अर्थशास्त्र म्हणजे काय हा भाग पाहिलेला होता. तर व्यावसायिक अर्थशास्त्र म्हणजे काय? तर economic theory, principles and methods are useful or important in running any industry or business. The study of all of them together is known as the business economics. म्हणजे काय, तर कोणताही उद्योग आणि व्यवसाय चालवत असताना अर्थशास्त्रातील विविध आर्थिक सिद्धांत, तत्वे आणि पद्धती हे उपयोगाला पडतात किंवा महत्त्वाचे असतात. त्या सर्वांचा एकत्रितपणे केला जाणारा अभ्यास म्हणजे व्यावसायिक अर्थशास्त्र होय, अशी अर्थशास्त्रा व्यावसायिक अर्थशास्त्राची व्याख्या केली जाते. आता या व्याख्येवरून अर्थशास्त्राचे काही स्वरूप काय आहे किंवा त्याचे काय मुद्दे आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. What is the nature of business economics? तर व्यावसायिक अर्थशास्त्राचं स्वरूप काय आहे, तर हे आपल्या मुद्द्याच्या आधारे आपल्याला स्पष्ट करता येईल. First one is realistic and idealistic science. म्हणजेच काय, तर वास्तववादी आणि आदर्शवादी शास्त्र आहे. तर अर्थशास्त्र हे एक वास्तववादी आणि त्याचबरोबर आदर्शवादी शास्त्र आहे. आता वास्तववादी शास्त्र म्हणजे काय, ज्यामध्ये वास्तविक व वस्तुनिष्ठ पद्धतीचा अभ्यास केला जातो, वास्तवाचं ज्ञ खऱ्या पद्धतीनं जे ज्ञान आहे त्याचा अभ्यास केला जातो आणि ते फक्त वास्तवनिष्ठ शास्त्र नसून ते आदर्शवादी शास्त्र आहे. It is a realistic idealistic science. म्हणजे काय, आदर्शवादी म्हणजे काय, काय चांगलं काय वाईट हे सुद्धा अर्थशास्त्र चांगलं. उद्योग व्यवसाय चालवत असताना त्याच्यामध्ये काय नीती नियम आहेत, काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं उद्योग चालवावा याचे काही रूल्स आणि रेग्युलेशनसुद्धा या आदर्शनिष्ठ आदर्शवादी शास्त्रामध्ये आपण अभ्यासलं जातो. कारण समाजामधल्या काही चाल ज्या गोष्टी आहेत चांगल्या त्या आपण याच्यामध्ये आत्मसात केल्या पाहिजेत. म्हणून it is a realistic and idealistic science, म्हणजेच हे वास्तववादी आणि आदर्शवादी शास्त्र आहे. सेकंड वन is निर्णय क्षमतेला महत्त्व, much importance on decision making. निर्णय क्षमतेला व्यावसायिक अर्थशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण उद्योग व्यवसाय चालवत असताना आपल्याकडे असणारी साधनसामग्री आणि तिचा योग्य वापर कशा पद्धतीनं करावा याविषयीचा निर्णय उद्योगसंस्थेला वेळोवेळी घ्यावे लागतात. आणि हे निर्णय घेत असताना प्रत्यक्ष ते निर्णय कोणत्या वेळेला घेणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे निर्णय क्षमतेला खूप महत्त्वाचं आहे महत्त्व आहे. त्यामुळे निर्णय क्षमतेचं शास्त्र म्हणून हे शास्त्र ओळखलं जातं. तिसरं आहे इम्पॉर्टन्स ऑफ फ्युचर प्लॅनिंग.
तर कोणत्याही उद्योगामध्ये निर्णयाला खप निर्णयाला जसं महत्त्व आहे तसं नियोजनाला सुद्धा महत्त्व आहे. म्हणजे भविष्यकाळामध्ये काय बदल होणार आहेत त्याबद्दलचं नियोजन आताच उद्योग व्यवसायाला करावं लागतं. भविष्यकाळामध्ये एखाद्या उद्योगामध्ये कशा पद्धतीनं वाढ होणार आहे त्याचं नियोजन आतापासून कशा पद्धतीनं करावयाचं आहे हे आताच पाहावं लागतं. एखाद्या वस्तूची मागणी भविष्यकाळामध्ये मागणी कमी होणार की वाढणार या बाबतीचा विचार करून त्या बाबतीत नियोजन करावं लागतं. उत्पादन कसं वाढवायचं किंवा कमी करायचं या बाबतीत आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. उदाहरणार्थ पुढं पावसाळा येणार असेल तर त्या बाबतीत पावसाळ्यामध्ये लागणाऱ्या वस्तू आपण उत्पादित केल्या पाहिजेत याचा विचार त्याला करावा लागतो. म्हणजे भविष्यकाळामधील घटनांचा प्रभाव याच्यावर पडत असतो. पुढचा मुद्दा आहे व्यवसायाचा उद्योगाचा साकल्लिक अभ्यास. आता com comprehensive study or practice of business or industry. तर व्यवसायाचा उद्योगाचा हा साकल्लिक म्हणजे एकत्रित अभ्यास याच्यामध्ये केला जातो. व्यवसायांना उद्योगाने व्यावसायिक आणि उद्योग किंवा व्यवसाय असू दे उद्योग असू दे तर याचा एकत्रित अभ्यास करावा लागतो. याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी म्हणजे काय तर एकूणच सगळ्यांचा एकत्रितपणे विचार करावा लागतो. यामध्ये प्र व्यवसायामध्ये उद्योगामध्ये प्रत्येक घटक स्वतंत्र नसून ते एकमेकाशी रिलेटेड आहेत आणि त्यामुळं उदाहरणार्थ किंमत, उत्पादन, खर्च, त्याच्यामध्ये अर्थशास्त्रातील सिद्धांताला अनुसरून आपण उत्पादन करतो की नाही याचा सगळा विचार आपल्याला करावा लागतो. आणि त्यामुळं व्यावसायिक अर्थशास्त्राचं एक महत्त्वाचं स्वरूप असं आहे की व्यवसायाचा उद्योगाचा साकल्लिक एकूण संपूर्ण अभ्यास याच्यामध्ये केला जातो. हे एक वैश स्वरूप आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर पुढचं आहे व्यवसाय आणि अर्थशास्त्र यांचं परस्पर अवलंबन किंवा परस्पर संबंध, interconnection between business and economics. Business आणि इकॉनॉमिक्स हे दोन वर्ड जरी वेगवेगळे असले तरी बिझनेस इकॉनॉमिक्समध्ये या दोन्हींचा एकत्रित अभ्यास करावा लागतो, कारण बिझनेस हे अर्थशास्त्राच्या सिद्धांतावर अवलंबून आहे आणि अर्थशास्त्रामध्ये बिझनेस बिझनेस उपयोगाला पडत असतो. त्यामुळं व्यवसाय आणि उद्योगामध्ये अर्थशास्त्र आणि बिझनेस यांचा खूप जवळचा सद महत्त्व जवळचा संबंध आहे. आणि अर्थशास्त्राचे जे सिद्धांत आहेत, मागणीचा सिद्धांत, पुरवठ्याचा सिद्धांत, हे बिझनेसमध्ये तंतोतंत उपयोगाला पडत असतात आणि त्यामुळे हे एक महत्त्वाचं त्याच्यामधलं स्वरूप आहे. पुढचा मुद्दा असा आहे इंटरडिसिप्लिनरी आंतरविद्याशाखीय शास्त्र आहे. आंतरविद्याशाखीय शास्त्र म्हणजे काय तर अर्थशास्त्र हे एक अनेक अनेक शास्त्राशी संबंधित आहे, ते एकमेकाशी निगडीत आहे, त्याचा अनेक शास्त्राशी संबंध आहे. अर्थशास्त्राचा संबंध समाजशास्त्राशी आहे, अर्थशास्त्राचा संबंध हा राज्यशास्त्राशी आहे आणि त्यामुळं आणि बिझनेसशी सुद्धा आहे. त्यामुळे हे एक आंतरविद्याशाखीय शास्त्र आहे, त्याचा एकमेकावर परिणाम हा होत असतो. समाजाच्या गरजा ज्या कुठल्या आहेत त्या गरजाला अनुसरून आपण उत्पादन करत असतो, व्यवसाय करत असतो आणि ते करत असताना या सगळ्यांचा एकत्रित विचार करावा लागतो आणि त्यामुळे हे आंतरविद्याशाखीय शास्त्र आहे. हे व्यावसायिक अर्थशास्त्राच्या स्वरूपातला एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक जो आहे प्रॅक्टिकल अप्रोच, व्यवहारिक दृष्टिकोन, ज्याला आपण प्रॅग्मॅटिक अप्रोच असं म्हणतो. तर प्रॅग्मॅटिक अप्रोच म्हणजे काय? तर वास्तववादी शास्त्र आहे अर्थशास्त्र, बिझनेस इकॉनॉमिक्स, व्यावसायिक अर्थशास्त्र ज्याला आपण म्हणतो ते प्रॅक्टिकल अप्रोच आहे. व्यवहारिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये विचारात घेतला जातो. व्यवहारामध्ये प्रत्यक्षामध्ये कृती करणं फार महत्त्वाचं असतं व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये. त्यामुळे प्रत्यक्ष कृती आपण कसं करतो यावर कोणताही व्यवसायाचा किंवा उद्योगाचा विकास किंवा त्याचं यश अवलंबून असतं, त्याच्यावर आपला नफा अवलंबून असतो. त्यामुळं it is a practical approach. या अर्थशास्त्र या व्यावसायिक अर्थशास्त्रामध्ये प्रॅक्टिकल अप्रोचनं अर्थशास्त्राचा अभ्यास हा होत असतो. त्यामुळं हा एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं व्यावसायिक अर्थशास्त्राचं स्वरूप पाहत असताना आपण व्यावसायिक अर्थशास्त्रामध्ये ते वास्तववादी आणि आदर्शवादी शास्त्र आहे, निर्णय क्षमतेला महत्त्व आहे, वस्तू उत्पादनामध्ये भविष्यकालीन नियोजनाला खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर ते इंटरकनेक्टेड आहे, व्यवसाय आणि अर्थशास्त्रांचा परस्पर संबंध आहे, आंतरविद्याशाखीय त्याला स्वरूप आहे आणि ते प्रॅक्टिकल अप्रोच आहे, व्यवहारिक दृष्टिकोन ज्याला आपण प्रॅग्मॅटिक अप्रोच म्हणतो तो याच्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. कारण कोणताही उद्योग यशस्वी करण्यासाठी, जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी यामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार साकल्यापणे करून त्यामध्ये निर्णय घ्यावा लागतो, तरच तो उद्योग यशस्वी होतो. म्हणून व्यावसायिक अर्थशास्त्रामध्ये या सगळ्यांचा अभ्यास हा केला जातो. त्यामुळे आज आपण व्यावसायिक अर्थशास्त्राचं स्वरूप नेमकं काय आहे याचा सविस्तर आपण अभ्यास केलेला आहे. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला फायदेशीर आहे. Thank you. Like and subscribe the channel. Thank you.